अक्कलकोट तालुक्यातील हैदरा येथील हजरत ख्वाजा सैफुल मुलुक चिस्ती दर्गा येथे उरूस निमित्त दिनांक 27, 28 व 29 नोव्हेंबर रोजी संदल, चिराग जियारत आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टी चेअरमन MD Rafiq Sirajuddin Mujawar यांनी केले होते. अक्कलकोट तालुक्यातील हैदरा येथील सर्व धर्मियांचे ऐक्याचे प्रतीक असलेली सुप्रसिद्ध हजरत ख्वाजा सैफुल मुलुक चिस्ती दर्ग्याचा उरूस 27 पासून प्रारंभ झाला होता. या उरूसच्या पहिल्या दिवशी रात्री संदल मिरवणूक पार पडली. कर्नाटक येथील करजगी गावचे पाटील परिवाराच्या घरातून गंध हैदरा येथे पोहोच झाले होते. दिनांक 28 नोव्हेंबर रोजी चिराग कार्यक्रम पार पडला. तसेच याच दिवशी रात्री 9 वाजता गोरखपूर UP येथील नुसरत खानम आणि पुण्याचे कामिल चिस्ती यांचा कव्वालीचा महामुकाबला पार पडला. शुक्रवार 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 ते सायंकाळपर्यंत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हजरत ख्वाजा सैफुल मुलुक चिस्ती या दर्ग्याचे उरूस सलग 3 दिवस चालले होते. यात सर्व धर्मीय बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या उरूसमध्ये भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. दर्गा ट्रस्टीचे चेअरमन MD Rafiq Sirajuddin Mujawar यांनी सांगितले. यावेळी व्हाईस चेअरमन बंदेनवाज तालाब अली मुजावर, सेक्रेटरी वकील नबीसाब मुजावर, ट्रस्टी अहमद कादरबाशा मुजावर, अहमद रऊफ अहमद साब मुजावर, बंदेनवाज सिराजुद्दीन मुजावर, याकूब साब एम मुजावर, जैनुद्दीन तालाब अली मुजावर, अयूब वकील मुजावर, बंदेनवाज दस्तगीर बाशा मुजावर तसेच ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील, कर्नाटक भागातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, India TV9 साठी अजमेर शेख, सोलापूर.
दीवानी, मैं तो दीवानी, ख्वाजा की दीवानी. देखिए, शबाना आपा क्या कह रही हैं, जितना भी उनका ग्रुप है और मैं भी, मैं तो दीवानी, मैं तो दीवानी, ख्वाजा की दीवानी, मैं तो दीवानी, ख्वाजा की दीवानी, मैं तो दीवानी, ख्वाजा की दीवानी. तू दीवानी, मैं दीवानी, तू दीवानी, तू दीवानी, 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 ख्वाजा की दीवानी, मैं तो दीवानी, ख्वाजा की दीवानी, तू तो दीवानी, ख्वाजा की दीवानी.